जगात आशा आणि निराशेच्या गोष्टी एकत्र वावरत आहेत. त्यात केरळच्या नर्स निमिषा प्रियाची कहाणी लक्षवेधी ठरते. केरळच्या शांत वातावरणातून यमनच्या वादग्रस्त रस्त्यांवर तिचं संक्रमण आणि नंतर तिच्या मक्ताच्या मृत्यूदंडाची शिक्षा लागल्याचं कडवं सत्य अनेकांना विचार करण्यास भाग पाडतं. या व्हिडिओमध्ये आज आपण तिच्या जीवनावर, तिच्या न्यायालयीन प्रक्रियेवर आणि तिच्या मृत्यूदंडाच्या निषेधासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांवर चर्चा करणार आहोत. पाहुयात तिचं लहानपण आणि तिच्या महत्वाकांक्षा. निमिषा प्रियाचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी केरळमधील कोलंगड पलक्कड येथे झाला. लहानपणापासूनच तिला आरोग्य क्षेत्रामध्ये काम करण्याची विशेष आवड होती, जी तिच्या कुटुंबानं आणि समुदायानं प्रोत्साहित केली. स्थानिक चर्चच्या सहाय्यानं तिने नर्सिंग डिप्लोमा पूर्ण केला आणि आपल्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी एक संधी ती शोधत होती. परंतु काही शैक्षणिक अटींमुळे ती केरळमध्ये नर्सिंग प्रॅक्टिस करू शकली नाही. ठरलेल्या ध्येयासाठी तिने परदेशी संधी शोधल्या. पाहूया तिचा यमनाकडील प्रवास. दोन हजार आठ मध्ये एकोणीस वर्षाच्या वयात निमिषा यमनमध्ये नर्स म्हणून काम करण्यासाठी गेली. ती साना येथील सरकारी रुग्णालयात काम करत होती. तिचं उद्दिष्ट तिच्या कुटुंबासाठी चांगलं जीवन देणं आणि आंतरराष्ट्रीय अनुभव मिळवणं हे होतं. काही वर्षात ती काम करत राहिली आणि कुटुंबाला पैसे देत राहिली. तर पाहूया तिचा क्लिनिक सुरू करण्याचा प्रवास. दोन हजार चौदा मध्ये निमिषा प्रियाने तिचं स्वतःचं क्लिनिक सुरू करण्यासाठी बचत मिळवली. तिने अल अमान मेडिकल क्लिनिक नाव असलेलं चौदा बेडचं रुग्णालय सुरू केलं. क्लिनिक सुरुवातीला चांगलं चाललं आणि तिनं स्थानिक लोकांना आरोग्य सेवा देण्यात मदत केली. परंतु कालांतरानं तिच्या स्थानिक व्यापारी तालाल अब्दो महदी यांच्या दरम्यान तणाव निर्माण झाला. त्यानं तिच्यावर लाच घेणं, शारीरिक धमक्या देणं आणि इतर अत्याचार केल्याचे आरोप तिनं व्यक्त केले. परंतु पोलिसांनी त्याच्या विरोधात काहीही कारवाई केली नाही. मात्र जुलै दोन हजार चौदा मध्ये एक दुर्दैवी घटना घडली. निमिषाने महदीकडून तिचा पासपोर्ट आणि वैयक्तिक गोष्टी परत घेतल्याच्या प्रयत्नात त्याला किटामिनचा अधिक डोस दिला आणि त्याच्या शरीरावर त्याची अधिक मात्रा दिल्याने त्याचा मृत्यू झाला. त्याचा त्याच्या मृत्यू झाल्याच्या पश्चात निमिषा आणि दुसऱ्या नर्सने त्याचे शव पाण्याच्या टाकीत फेकले. तर पाहूयात याच्यावरील गिरफ्तारी आणि न्यायालयीन प्रक्रिया. ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये निमिषा यमन सिरीच्या सीमेजवळून ताब्यात घेतली गेली. मीडियाने चुकीचे वृत्त दिले की ती महदीच्या पत्नी होत्या. दोन हजार अठरा मध्ये तिच्यावर खुनाचा आरोप दाखल करण्यात आला आणि तिला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली गेली.
तिच्या वकिलीचा अभाव, तिच्या गैरसमजाच्या भाषेत न्यायालयीन कार्यवाही होणं, त्यामुळे तिच्या या सुनावणीवर मोठं प्रश्नचिन्ह उभं करण्यात आलं. पाहुयात काय होती कुटुंबाची मदत आणि कायदेशीर पर्याय. निमिषाच्या कुटुंबाने, विशेषतः तिच्या आई प्रेमकुमारी हिने तिच्यासाठी मदत करण्याचे प्रयत्न सुरू केले. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये त्यांना तिला कारागृहात भेटण्याची संधी मिळाली. या भेटीदरम्यान त्यांनी महदीच्या कुटुंबाशी खुणधन साध्य करण्याचा प्रयत्न केला, जो इस्लामिक कायद्यानुसार तिच्या मुक्ततेसाठी मदत करू शकतो. पण दोन हजार पंचवीसच्या जानेवारीत या चर्चांमध्ये सकारात्मक परिणाम साधले गेले नाहीत. भारत सरकारने यमनच्या प्रशासनाशी मदत मिळवण्यास सक्रियपणे काम केले आहे. त्यांनी राजनैतिक चॅनल्सचा वापर केला आहे आणि इतर देशांच्या मदतीसाठी चर्चा केल्या आहेत, ज्यामध्ये इराणने सहाय्य करण्याची प्रक्रिया दर्शवली. तरीही ही परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. तर पाहूयात काय आहे सध्याची परिस्थिती. दोन हजार पंचवीसच्या जानेवारीत निमिषा प्रियावर यमनचे अध्यक्ष रशाद अल अलिमीन यांच्याकडून मृत्यूदंडाची मंजुरी मिळाली. तिच्या फाशीची शिक्षा लवकरच होण्याची शक्यता आहे. भारत सरकार तिच्या मृत्यूदंडाला रोखण्यासाठी सर्व शक्य प्रयत्नांचा विचार करीत आहे, ज्यामध्ये कूटनीतिक प्रश्नांना आणखी पुढे नेणे आणि आंतरराष्ट्रीय संघटनांच्या हस्तक्षेपाचा समावेश आहे. निमिषा प्रियाची ही कहाणी अगदी दुर्दैवी आहे. तिचं स्वप्न, तिच्या महत्वाकांक्षा आणि तिच्या अनपेक्षित घटनांचीही सांगता आहे. ती स्थलांतर करणाऱ्या कामगारांच्या असुरक्षिततेचं आणि आंतरराष्ट्रीय कायदा आणि कूटनीतीच्या जटिलतेचं एक मोठं उदाहरण आहे. जग पातळ नजरेनं पाहत असताना आशा आहे की न्याय आणि दयाळुता कायम राहील, ज्यामुळे निमिषा आणि तिच्या कुटुंबाला नवीन संधी मिळेल. निमिषाच्या गोष्टीने प्रभावित झालेल्यांसाठी स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर स्थलांतर कामगारांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या संस्थांना मदत करणे, त्यांची माहिती ठेवणे आणि जनजागृती निर्माण करणे हे महत्त्वाचं ठरलेलं आहे. मित्रांनो, या घटनेविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.